नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. सुखी संसार उध्वस्त केल्याचा आरोप. मगध देशातील अनेक कुलपुत्र तथागतांचे शिष्य झालेले पाहून काही लोक क्रोधित झाले आणि चिडले. ते म्हणू लागले, श्रमण गौतम माता पित्यांना निसंतान बनवित आहे. श्रमण गौतम विवाहित स्त्रियांना विधवा बनवित आहे. श्रमण गौतम कुटुंबाचा नाश करीत आहे. त्यांनी एक सहस्त्र जटिलांना दीक्षा दिली. संजयाच्या अडीच अडीचशे अनुयायांना त्यांनी दीक्षा दिली. मगध देशातील पुष्कळ थोर तरुण कुलवंत श्रमण गौतमाच्या नादी लागून पवित्र जीवन व्यतीत करीत आहेत. आता पुढे काय होईल ते सांगता येणार नाही. आणि जेव्हा त्यांच्या दृष्टीस भिक्खू पडत तेव्हा ते त्यांना असे चिडवीत, महाश्रमण मगध देशी राजगृहात संजयाच्या सर्व अनुयायांसह आले आहेत. आता ते आणखी कोणाला दीक्षित करणार? भिक्खूंच्या कानी हे आरोप पडले आणि त्यांनी ते वर्तमान तथागतांना कथन केले. तथागत म्हणाले, हा कल्लोळ फार दिवस टिकणार नाही. फक्त एक सप्ताहच तो टिकेल. सप्ताहानंतर सर्व काही शांत होईल. आणि जर ते तुम्हाला चिडवू लागले तर त्यांना सांगा की जे तथागत आहेत ते सद्धर्माच्या मार्गाने जातात. जर विद्वान पुरुष लोकांना सन्मार्गाने नेऊ लागले तर त्यात तक्रार करण्यासारखे काय आहे? माझ्या धम्मात कसल्याच प्रकारची जबरदस्ती नाही. कुणाला वाटल्यास त्याने गृहत्याग करून परिव्रज्या घ्यावी किंवा गृहस्थ राहून धम्माचरण करावे. भिक्खूंनी जेव्हा टीकाकारांना तथागतांचे हे शब्द सांगितले तेव्हा त्यांना समजून चुकले की शाक्यपुत्र श्रमण लोकांना सन्मार्गाने नेत आहेत, कुमार्गाने नव्हे. आणि मग त्यांनी तथागतांना द्वेष देण्याचे थांबविले.
इतर संप्रदायाच्या लोकांना वाटू लागले की श्रमण गौतमाच्या प्रभावामुळे आता त्यांचा आदर सत्कार कमी होत चालला आहे. एवढेच नव्हे तर लोकांना त्यांच्या अस्तित्वाची देखील जाणीव राहिलेली दिसत नाही. तीर्थकारांनी विचार केला, तथागतांचा प्रभाव नष्ट करण्यासाठी काहीतरी कट उपाय केला पाहिजे. कुणाचे तरी सहाय्य घेतले पाहिजे. कदाचित सुंदरीच्या मदतीने हे काम यशस्वी होऊ शकेल. ते सुंदरीकडे गेले आणि तिला म्हणाले, भगिनी, तू अत्यंत सुंदर, मोहक आणि आकर्षक आहेस. श्रमण गौतमाबद्दल जर तू कुवार्ता पसरवीत पसरवलीस तर लोक तिच्यावर विश्वास ठेवू शकतील आणि त्यामुळे त्यांचा प्रभाव कमी होऊ शकेल. त्यानुसार सुंदरी दररोज सायंकाळी जेव्हा जेतवनाहून शहराकडे लोक परत येत त्यावेळी हातात पुष्पमाला, कपूर आणि सुगंध घेऊन जेतवनाकडे जाऊ लागले. परतणारे लोक विचारित, सुंदरी कुठे जातेस? त्यावर ती उत्तर देत असे, मी श्रमण गौतमाकडे त्यांच्या गंधकुटीत राहण्यास चालले आहे. आणि तीर्थकरांच्या उद्यानात रात्र घालवून प्रातःकाल होताच ती तेथून परतत असे. जे कोणी तिला विचारित की रात्रभर तू कुठे होतीस, त्यांना ती सांगत असे, श्रमण गौतमांच्याकडे. काही दिवसानंतर तीर्थकारांनी मारेकरी बोलवून त्यांना काही धन देऊन त्यांना सांगितले, सुंदरीला ठार मारा आणि गौतमांच्या गंधकुटीजवळच्या कचरापट्टीत तिचा देह फेकून द्या. मारेकऱ्यांनी त्याप्रमाणे केले. त्यानंतर तीर्थकारांनी सरकारी कर्मचाऱ्यांकडे तक्रार पाठविली की सुंदरी रोज दररोज जेतवनात येत असे आणि आता ती कुठे दिसत नाही. सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने तिचा शोध करताना कचरापट्टीत तिचा देह त्यांना आढळला. तेव्हा आपल्या गुरुची अब्रू वाचविण्यासाठी सुंदरीची हत्या केल्याचा आरोप तीर्थकरांनी तथागतांच्या शिष्यावर केला. सुंदरीची हत्या केल्याबद्दल मिळालेल्या धनाची वाटणी दारूच्या गुत्त्यात करीत असताना मारेकरी आपसात भांडू लागले. सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांना ताबडतोब पकडले आणि त्यांनी गुन्हा कबूल केला. ज्यांच्या प्रेरणेने ही हत्या करण्यास ते प्रवृत्त झाले होते त्या तीर्थकारांचाही त्यांनी उल्लेख केला व त्यांना जाळ्यात फासले. आणि अशा प्रकारे तीर्थकारांचा उरला सुरला प्रभावही त्यांनी गमावला.
सूर्योदयाबरोबर जसे काजवे लुप्त होतात तशी तीर्थकारांची दयनीय दशा झाली. लोक त्यांना उपहार देईनासे झालेत आणि त्यांचा आदर सत्कार करणेही बंद केले. चौरस्त्यावर उभे राहून ते लोकांना मोठ्याने ओरडून सांगू लागले, जर श्रमण गौतम बुद्ध असतील तर आम्हीही बुद्ध आहोत. जर श्रमण गौतमांना दान देऊन तुम्हाला पुण्य लाभ होत असेल तर आम्हाला दान केल्यानेही पुण्य लाभ प्राप्त होईल. यास्तव आम्हास दान द्यावे. लोकांनी त्यांच्या या बडबडीकडे दुर्लक्ष केले. जेव्हा तेव्हा श्रमण गौतमाच्या चारित्र्याचा हननाचा आणि संघाला बदनाम करण्याचा त्यांनी एक गुप्त कट रचला. त्यावेळी श्रावस्तीमध्ये चिंचा नावाची एक ब्राह्मण योगिनी राहत असे. तिचा देह आणि रंगरूप फारच आकर्षक होते. आपल्या अंगविक्षेपांनी ती वासनोत्तेजक प्रभाव निर्माण करू शकत असे. तीर्थकारांपैकी एका कुटील तीर्थकाराने सुचविले की चिंचेच्या साहाय्याने गौतमाबद्दल कंडी उठवून त्यांना बदनाम करणे आणि त्यांचे यश कमी करणे सुलभ होईल. बाकीच्या तीर्थकारांनी ह्या सूचनेस संमती दर्शविली. एके दिवशी चिंचा तीर्थकारांच्या उद्यानात आली आणि अभिवादन करून ती त्यांच्याजवळ बसली. पण कुणीही तिच्याशी बोलले नाही. ह्यामुळे चकित होऊन ती म्हणाली, मी काय तुमचा काही अपराध केला आहे? तीनदा ती तीनदा मी आपणास अभिवादन केले, पण आपण एक शब्दही बोलले नाही. तीर्थकर बोलले, भगिनी, तुला माहीत नाही का की आपल्या लोकप्रियतेमुळे श्रमण गौतम आमच्या लाभसत्कारास बाधक झाला आहे? नाही, मला माहीत नाही. पण ह्याबद्दल मी काही करू शकेन का? भगिनी, जर तुला आमचे भले करायचे असेल तर तू स्वतः गौतमाबद्दल काही कंड्या उठव, बदनामी पसरव, जेणेकरून त्यांची लोकप्रियता नष्ट होईल. ठीक आहे, ह्या बाबतीत आपण निशंक राहा आणि सर्व मजवर सोपवा, असे म्हणून ती निघून गेली. स्त्री सुलभ आकर्षक आकर्षण कलेत आणि नैसर्गिक सौंदर्य विशेषतात चिंचा कुशल होती.
श्रावस्तीचे नागरिक जेव्हा जेतवनाहून प्रवचन ऐकून परत येत त्यावेळी लाल वस्त्र परिधान करून, सुगंध लेऊन, हातात पुष्पमाला घेऊन चिंचा जेतवनाकडे जाण्यास निघे. जर कुणी तिला विचारले, यावेळी तू कुठे निघालीस, तर त्यावर ती उत्तर देई, तुम्हाला काय करायचे? जेतवनाजवळील तीर्थकारा तीर्थकारामात रात्र घालवून ती प्रातःकाली शहराकडे परत येई. त्यावेळी भगवान बुद्धांच्या दर्शनासाठी नागरिक जेतवनाकडे जात असत. जर कुणी तिला विचारले, तू रात्र कुठे व्यतीत केलीस, तर ती उत्तर देई, तुम्हाला याच्याशी काय करायचे आहे? मी जेतवनात श्रमण गौतमांच्या गंधकुटीत त्यांच्या बरोबर रात्र घालवली. काही लोकांच्या मनात ह्या तिच्या उत्तरामुळे संदेह निर्माण होई. चार महिन्यानंतर आपल्या पोटावर जुनी निरगुडे गुंडाळून त्यांचा आकार वाढवून तिने सांगावयास सुरुवात केली की श्रमण गौतमापासून आपल्याला गर्भप्राप्ती झाली आहे. काही लोकांनी तिच्या ह्या शब्दावर विश्वास देखील ठेवला. नवव्या महिन्यात तिने एका लाकडाची फळी आपल्या पोटावर बांधली आणि कीटकदंशांनी हात सुजवून घेऊन ज्या स्थानी भगवान बुद्ध भिक्खू व गृहस्थांसमोर प्रवचन करीत होते तेथे जाऊन ती म्हणाली, हे महान उपदेशक, आपण लोकांना पुष्कळ धर्मोपदेश करता. आपली वाणी खूपच मधुर आहे आणि आपले ओठ फार नाजूक आहेत. आपल्याशी संबंध येऊन मी गर्भवती झाली आहे आणि माझा प्रसूती समय समीप आला आहे. आपण माझ्या प्रसूतीची काहीच व्यवस्था केलेली नाही, तसेच त्यासाठी आवश्यक औषध पाण्याचाही काहीच सोय केलेली दिसत नाही. जर तुम्हाला स्वतःला ही व्यवस्था करणे शक्य नसेल तर आपल्या शिष्यांपैकी कोशल देशाच्या राजाला किंवा अनाथपिंडिकाला किंवा विशाखेला अशा कोणाला तरी ती करण्यास का सांगत नाही? असे वाटते की कुमारिकांना वश कसे करावे हेच आपणास माहीत आहे, पण त्यापायी होणाऱ्या अर्भकाचा परिपाळ कसा करावा हे मात्र आपणास माहीत नाही. ते ऐकून उपस्थित श्रोतृवर्ग स्तब्ध झाला. आपले प्रवचन अर्धवट सोडून अत्यंत संयमाने गंभीर स्वरात भगवान बुद्ध म्हणाले, हे भगिनी, तू जे काही आता सांगितलेस त्याची सत्यासत्यता फक्त आपणा दोघांसच माहीत आहे.
चिंचा जोरजोराने खोकलत म्हणाली, होय, नक्कीच. असली गोष्ट फक्त आपणा उभयतांसच माहीत असणे शक्य आहे. तिच्या खोकलण्यामुळे पोटावर बांधलेल्या लाकडाच्या फळीवरील दोराची गाठ सैल होऊन ती फळी सरकून तिच्या पायाशी पडली. चिंचा कुठलीच राहिली नाही. लोकांनी तिला काठ्यांनी आणि दगडांनी मारू मारीत तिला तेथून हकलून दिले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे.